नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमवार 24 जून 2025. आजच्या टॉप न्यूज बघूयात. प्रशासनात अंदाज समितीचे अनमोल योगदान, ओम बिर्ला. NPS किंवा UPS निवडण्यासाठी कर्मचाऱ्याला 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. पेट्रोल 120 रुपये होऊ शकतं. ST महामंडळाची श्वेतपत्रिका प्रसिद्ध. त्रिपुरा राज्य 95% साक्षरता असलेला प्रदेश. राज्यात विजेसाठी 1 लाख कोटीहून अधिक गुंतवणूक. तर असेच इंडियाचे टॉप न्यूजसाठी चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करताना घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा.